जय जय रामकृष्ण हरी. गुरुदेव दत्त. श्री संत निमराज महाराज की जय. हे बघा, मी कुंभमेळा तीन स्न शाही स्नान केले बघा. पशुपतीनाथ नेपाळचं दर्शन घेतलं. तिथं असं बरेचसे मला असे मित्रमंडळी भेटले आणि निमराज महाराजच्या पालखी पण माझे असे खूप म मित्रमंडळी आहेत, तिकडं आणखीन मित्रमंडळी भेटले. तर अशा संकल्पनेतून माझा एक संकल्प आहे पहा. तर एक संकल्प मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर संकल्प म्हणजे नर्मदा परिक्रमेचा. तो तो संकल्प आज दत्त महाराजाच्या मंदिरात येऊन मी तो सोडलाय, सोडणार आहे. तर त्याबद्दल मी तुम्हाला पहिलं दत्त महाराजाचं दर्शन घेऊन तुम्हाला संकल्पाबद्दल माहिती देतो. जय गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. संत निमराज महाराज की जय. माझे पालखीचे संपूर्ण वारकरी यांची खूप आठवण येते. खरंच त्यांना कधी कोणीतरी मी ह्या वर्षी संकल्प जर सोडायचं म्हणलं तर वारीला जाऊ शकत नाही, पण शक्यतो मी वारीला क शेवटकणपणे येण्याचा मी प्रयत्न करीन. पण आता बघू संकल्प काय आता पुढं होतं आहे ते मी सांगतो आपणाला. हे पहा, गुरुदेव दत्त प्रसन्न, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. तो संकल्प म्हणजे पहा असा आहे, तर मी प्रयागराजचे तीन शाही स्नान केले बघा. यमुनेचे जागे केले, संगमावर केले आणि गंगेचे केले, असे तीन स्नान झाले. त्यानंतर मी पशुपतीनाथ काठमांडू नेपाळला गेलो पहा. तर मला असे एक चार सहा लोक मला अशी महाराष्ट्रीयन लोक अशी भेटली आणि एक दोन एम पीची भेटली, इंद इंदूरची. तर त्यांनी मला ट्रेनमध्ये असंच आमच्या चर्चा चालायच्या, तर त्यांनी मला नर्मदेचं परिक्रमेबद्दल मला त्यांनी जरा थोडं सांगितलं आणि नर्मदे प्रक परिक्रमा त्यांनी सर्व त्या सगळ्या मंडळींनी केलेली. काही काही लोकांच्या नऊ नऊ दहा दहा परिक्रमा झाल्यात पहा. तर खरोखर माझं एक ते मी ते परिक्रमाचं डोक्यात धरलं. नंतर मी परिक्रमाचे क चार दोन व्हिडिओ पाय बघितले, परिक्रमा कशी करायची, काय करायचं, त्याचं महत्त्व काय, त्याचं काय. तर मला ते खरंच म्हणजे आणि ते एक दिवस माझ्या आल्यापासून दोन दोन दिवस माझे ते संपूर्ण चित चित्रच माझ्या स्वप्नातच यायचं परिक्रमेचं. तर मग म्हणलं आता ही परिक्रमा तर कमीत कमी ती साडेचार महिन्याची असती, एक सहा महिन्याची असती, नऊ महिन्याची असती. तर आता ही परिक्रमा जर चार महिन्याची जर केली तर ते क म्हणलं संकल्प चांगला आहे. पण आता मार्च महिना आहे, मार्च एप्रिल मे जूनपर्यंत थोडा पावसाळा येतोय. तर आता चालू करायचं ठरलं तर पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही दसरा झाल्यावर परिक्रमा चालू करा. पण ते दसरा झाल्यावर परिक्रमा चालू करायची म्हणल्यावर त्याला बराच वेळ जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता एक तर जागृत झाले आता जरा परिक्रमेचं आणि आपली ताकद पण आहे जरा थोडी, स्टॅमिना आहे. तर म्हणलं आता आपण डायरेक्ट चालू करायची. तर मी उन्हाळ्यातच चार महिने तीन महिने उन्हाळा, एक महिना पावसाळा, असं चार महिन्याचं मी म्हणजे नियोजन केलं आहे मी. आणि गुरुवारनंतर मी परिक्रमाचं मी घर सुरुवात करणार आहे. आणि सुरुवात करणार म्हणजे ते ओंकारेश्वरपासून करावं लागते, इंदूर ओंकारेश्वरपासून, आणि परत ओंकारेश्वरलाच परत समाप्ती करायची. तर असं नियोजन केलेलं आहे. आणि त्याचं पण मला त्या जोडीदारांनी माझ्याबरोबर जे होते कुंभमेळ्याला, त्या जोडीदारांनी त्या परिक्रमेचं मला इतकं म्हणजे जागृत माहिती दिली त्यांनी की खरंच म्हणले ती परिक्रमा एक म्हणजे आपला एक भारताचं एक भाग्य आहे. ती नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते बघा, आणि बाकी सगळ्या नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे चालू आहेत. आणि तीच फक्त एक नर्मदा माता आहे, तर तीच फक्त समुद्राला मिळाली पूर्वेकडून पश्चिमेकडे गुजरातमध्ये. तर ते उगमापासून तर समुद्रात विलीन झाले तिथपर्यंत संपूर्ण राऊंडची परिक्रमा आहे बघा. आणि ओंकारेश्वर म्हणजे बारा ज्योतिर्लिंगाचं एक ज्योतिर्लिंग आहे एम पीमध्ये, तर इंदूरला, तर तिथून ती सुरू होते. तर असं चाललंय बघा परिक्रमा करायचं नाही चाललं नाही. एकदा मी कोणचं एकदा गोष्ट मनावर घेतली की ती मी पूर्णच करतो. कारण मी श कुंभमेळ्याचं पण तसंच केलं. बऱ्याच लोकांना म्हणलं बाबा कोणाला यायचं का, कोणी नाही, नको गर्दी आहे. पण मी संकल्प केला होता तर मी तीन ते स्नान शाही स्नान केलं मी. ते पाच असतं पण महत्त्वाचं तीन गंगेचं स्नान असतं कुंभमेळ्यात. तर ते मी माझी इच्छा पूर्ण केली आणि त्या कुंभमेळ्यात ही इच्छा एक प्रगट झाली नर्मदा परिक्रमेची. आणि ते म्हणजे ते दोन दोन तीन दिवस तो मा माणूस माझ्याबरोबर असल्या कारणानं त्यांनी मला ते नर्मदा पर परिक्रमे सोडून दुसरा विषयच नाही काही. संपूर्ण मातेचंच, नर्मदा मातेचंच सगळी माहिती सगळी माहिती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते परिक्रमाचे एक तर एकदा जीवनातून एकदा ही माणसाने केलीच पाहिजे नर्मदा परिक्रमा. ही म्हणजे संपूर्ण परिक्रमा जर ज्यांनी केली ते फल काय आहे, तर त्या फलाची सुद्धा प्राप्ती काय आहे हे मला संपूर्ण अगदी त्या माणसाने काय आहे ते सगळं मला सांगितलेलं आहे. तर माझी इच्छा झाली, पण आता मी अपंग, मला एका हाताने काय करता येत नाही, एक हात पण काय नाही म्हणले तुमची सेवा करणारी माणसं तुम्हाला भरपूर मिळतील वाटणे, फक्त तुम्ही संकल्प करा. तर बरं ठीक आहे, मला घरी जाऊन पाहतो तब्येत तसं कसं काय काय नाही ते करू. म्हणले काही नाही, जायचं संकल्प एकदा केला की जायचं काय सगळं ऑटोमॅटिक होतं, काय भ्यायची जरूर नाही, काय काय काही काळजी करायची नाही, संकल्प पूर्ण करायचा बस म्हणले. परत तुम्ही काहीच करू नका, एवढा एक संकल्प नर्मदेचा करा म्हणले. आणि ते नर्मदेचा संकल्प करतानाच तुम्हाला समजल की ही परिक्रमा ही काय चीज येते. आता खरी अनुभव हे असे की कमी काही काही लोकांनी दहा दहा वेळा परिक्रमा केली, काहीतरी त्यांना ती अनुभूती आहे परिक्रमेची. तर काय राम भरोसे आता काय आहे. पण माझा तर संकल्प मी अगदी त्या माणसाचं मला कंटिन्यू माझं कॉन्टॅक्ट चालू आहे. तो तर त्यांनी सांगितले तुम्ही फक्त सुरू करा, सुरू केल्यावर मी सगळं तुमचं नियोजन करतो. बरं ठीक आहे. दत्तात्रय महाराजाचा संकल्प सोडलाय मंदिरामध्ये, जर झाली इच्छा पूर्ण तर शक्यतो आता दत्त महाराज करून घेतील. तर ठीक आहे, आता दत्त महाराजापाशी संकल्प सोडलाय बघा आता. तर आता याला शुभ मुहूर्ताला वेळ नाही, सुरू करणार. आणि जर कुणाला परिक्रमेला यायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, माझ्याबरोबर मी त्यांना घेऊन जाऊ शकतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. गुरुदेव.
बस.
काय म्हणते, बरं आहे?
हा, बरं आहे बरं आहे.
बसा बसा.
बसा बसा.
नाही नाही, बस.